नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता माघ महिना सुरू झाला. माघ महिना म्हटलं की कुठले कुठले सणवार येतात, तर तुम्हाला माहिती आहे माघ महिन्यामध्ये माघी गणेश जयंती येते. माघी गणेश जयंती म्हटल्यानंतर एखाद्या वेळेला असं वाटण्याची काही जणांना शक्यता आहे की भाद्रपद महिन्यात जी आपण गणेश चतुर्थी करतो तर त्यावेळेला गणेशाचा जन्म होतोच की. तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पांनी एकूण 3 अवतार घेतलेत, त्यातलाच माघी जयंती हा एक अवतार. आता बाकीचे कुठले 3 अवतार? एक पहिली येते ती पुष्टपती जयंती येते, दुसरी भाद्रपद महिन्यात येते ती गणेश चतुर्थी, म्हणजे जी आपण मोठ्या प्रमाणात साजरी करतो ना ती, आणि तिसरी जी येते ती ही माघी जयंती. या चतुर्थीला वरद चतुर्थी असंही म्हटलं जातं. मोक्षप्राप्तीकरता ही चतुर्थी करावी असं आपल्या ग्रंथामध्ये सांगितलं. या जयंतीला तिलकुंद जयंती असं सुद्धा म्हटलं जातं बरं का. आणि शिवाय माघी गणेश जयंतीला धुंडीराज व्रत सुद्धा केलं जातं. आता ही माघी जयंती का बरं, म्हणजे या माघी जयंतीला गणपती बाप्पांनी का बरं अवतार घेतला होता, त्याची एक छोटीशी कथा आहे बरं का. एक नरांतक नावाचा राक्षस होता आणि त्याचा वध करण्याकरता गणपती बाप्पाला पुन्हा जन्म घ्यावा लागला आणि तोच जन्म घेण्याचा दिवस म्हणजेच ही माघी जयंती. याकरता कश्यप ऋषींच्या पोटी विनायकाने म्हणजेच गणपती बाप्पांनी अवतार घेतला आणि म्हणून आणि तो दिवस हा माघ शुद्ध चतुर्थीचा होता, म्हणून आपण माघी जयंती म्हणजेच गणपती बाप्पाची जयंती या दिवशी करतो. आता आपण भाद्रपद महिन्यामध्ये जी गणेश चतुर्थी करतो त्याला आपण उकडीचे मोदक किंवा मोदकाचे प्रकार दाखवतो. माघी जयंतीला मात्र आपण तीळ आणि गुळाचा लाडू करून किंवा त्याचा मोदक करून आपण नैवेद्य दाखवतो. आणि मुख्य म्हणजे त्या दिवशी चतुर्थी असून सुद्धा उपासाला हा लाडू खाल्ला तरी चालतो बरं का. आता या दिवशी गणपती बाप्पाची पूजा कशी करायची म्हणजेच गणेशाची पूजा करायची. नेहमीप्रमाणेच आपण स्वच्छ सुचिरभूत होऊन गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करायची, त्याची षोडशोपचार पूजा करायची. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू म्हणजे शमी आहे, जास्वंदीचं फूल आहे, दुर्वा आहे, या व्हायच्या आणि छानपैकी त्याची षोडशोपचारे पूजा करायची. आणि मुख्य म्हणजे त्यांना तिळगुळाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवायचा.
माघी जयंतीकरता तिळाचे लाडू कसे करतात ते आपण बघूयात. आणि हेच तिळाचे लाडू आपण मोदकाचा जो साचा असतो की नाही त्याच्यात कलून थोडे दाबले ना की आपले तिळाचे मोदकसुद्धा तयार झाले.
अशा ह्या माघी गणेश जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, चांगलं आरोग्य लाभो हीच मी गणेश चरणाशी प्रार्थना करते. धन्यवाद.